Pandurang Hari Vitthal Vitthal. नमस्कार सर्वांना, पुन्हा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे शुभ्रित प्रोडक्शन्समध्ये. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे आषाढ महिना हा सुरू झाला आहे. काही दिवसांवरच आषाढी एकादशी ही येत आहे. पंढरपूर सहित महाराष्ट्रातील प्रत्येक विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीची जोरदार तयारी सुरू आहे. तर आपण मुंबई स्थित वडाळा येथे 400 वर्ष जुना असलेल्या विठ्ठल मंदिरात आलो आहोत. हे मंदिर जे आहे ते प्रति पंढरपूर असंही मानलं जातं. म्हणजेच ज्या लोकांना पंढरपूरला जाता येत नाही तर ती लोक आषाढी एकादशी निमित्त या मंदिरात येऊन विठ्ठलाचं दर्शन घेतात. तर चला मग आज आपणही विठ्ठल मंदिरात या विठ्ठलाचं दर्शन घेऊया.
अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू दे गा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू दे गा.
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल. आषाढी म्हटलं की समोर येते ती पंढरपूरची वारी. आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी अनेक वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात पंढरपूरला जातात. पण प्रत्येकालाच वारीला जाणं शक्य होत नाही. मुंबईत देखील असे बरेच भाविक आहेत ज्यांना वारीला जाता येत नाही. अशा वेळी हे भाविक मुंबईतील वडाळा येथील विठ्ठल मंदिरात येऊन विठुरायाचं दर्शन घेतात. या मंदिराला प्रति पंढरपूर असेही म्हणतात. या मंदिराला 400 वर्षांचा जुना इतिहास आहे, तो आपण जाणून घेऊया. तर आपण या मंदिराचे अध्यक्ष श्री उदय दिघे यांच्याकडून या मंदिराबद्दल माहिती जाणून घेऊया.
नमस्कार सर, आपण मला या मंदिराबद्दल इतिहास सांगू शकाल का?
याची आख्यायिका अशी आहे की इथे एक भक्त हे दरवर्षी पंढरपूरला जायचे, पण वयामानाप्रमाणे त्यांना एका वेळी जाता आलं नाही. तर बाकीचे मंडळी पंढरपूरला गेली आणि त्यांना त्यावेळेला चंद्रभागेमध्ये ही मूर्ती सापडली. ती त्यांनी घेऊन इकडे आले आणि त्याची इथे स्थापना केली. त्यामुळे पंढरपूरला न जाणाऱ्या माणसांकरता विठ्ठल इथे आला अशी भावना तयार झाली. म्हणून या पंढरपूर या देवळाला प्रति पंढरपूर म्हणतात.
सर, विठ्ठल मंदिर कोणत्या साली बांधला गेला त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का?
हो, आमच्याकडे त्या काळी देवळाच्या करता येणाऱ्या माणसांकरता वसतिगृह केली होती, म्हणजे हॉस्टेलसारखी, तर तिकडे येऊन राहायचे. त्याच्यावरती शिलालेखावरती 350 वर्षाचा पूर्वीचा स्थापनेचा लेख आहे आमच्याकडे. एका शिळेवरती ते वर्ष लिहिले आहे. त्यामुळे ते या स्थापनेच्या नंतर 100-150 वर्षानंतर हे वसतिगृह केलेलं आहे. आणि याची पुरावा आमच्याकडे काही स्टोन डेटिंग आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहे. हे केल्यानंतर आम्हाला पूर्ण पुरावा मिळेल. ही मूर्ती पंढरपूरच्या मूर्तीच्या पेक्षा थोडी लहान आणि वेगळ्या धाटणीची आहे. रुक्मिणीचा चेहरा आणि विठ्ठलाचा चेहरा हा वेगळ्या वेगळ्या काळातला आहे. विठ्ठलाचा चेहरा मोर ऑफ अ फ्लॅट असा आहे, रुक्मिणीचा जास्त गोल आहे, कारण हे नंतरचं शिल्प आहे. हा आमच्याकडे 400 वर्षापूर्वी आला, त्याच्या अगोदर चंद्रभागेमधनं त्याला काढलं होतं, सापडली. ती कधी टाकली होती ते माहीत नाही आहे. मोगलांच्या काळामध्ये हिंदूंचे देव फोडायची भीती असायची, त्यामुळे लोकांनी नदीमध्ये, विहिरीमध्ये आणि वेगवेगळ्या वेळेला आपले देव टाकून त्यांचं प्रोटेक्शन केलं. त्यातली ही एक मूर्ती आहे असं आम्हाला वाटतं.
या मंदिराला 3 कळस आहेत. 1962 साली मंदिराचे जीर्णोद्धार झाले. त्यावेळेस विठ्ठलाच्या गाभाऱ्याचा कळस हा उंच करण्यात आला. त्याआधी हा कळस छोटा होता. विठ्ठलाच्या गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे, तर डाव्या बाजूला गणपतीचं मंदिर आहे. विठ्ठल रखुमाईच्या अगदी समोर गरुडाच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे.
बाहेरील बाजूस हनुमानाचे मंदिर आहे. पूर्वीपासून या मंदिराची देखभाल आगरी आणि शिंपी समाज करत आला आहे.
ट्रस्टी आगरी आणि शिंपी कम्युनिटी, आगरी कम्युनिटीचे 2, शिंपी कम्युनिटीचे 2 आणि इतर 1 म्हणून 5 ट्रस्टी आमच्या इथे असतात. आणि आगरी कम्युनिटीचे लोक आणि शिंपी वेगळे वेगळे होते, त्यांनी यांची स्थापना केली आणि आगरींनी त्यांची पूजा आणि व्यवस्था बघितली.
आषाढी एकादशीच्या दिवशी या मंदिरात पांडुरंग आणि रुक्मिणी देवीची विशेष पूजा आयोजित केली जाते. सर, तर इथे आषाढी एकादशी ही कशी साजरी केली जाते?
वडाळा गावामध्ये पूर्वी वडाळा टेकडीवरती हे देऊळ असून तिथे पूर्वीपासून जत्रा भरायची. आजसुद्धा ही प्रथा चालू आहे आणि आमच्या इथे आषाढीला मोठा समारंभ आणि जत्रा असते. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे लोक इथे येतात. इथे करमणुकीची साधनं, बाकीची गोष्टी आणि जशी गावात जुनी जत्रा असते तसं या जत्रेचं आधुनिक स्वरूप आहे. त्याच्यामध्ये बराच फरक होत गेला तरी परंतु ती तशीच चालू ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे. पोलीस आणि सिक्युरिटीच्या दृष्टीने काही बदल करायला लागले तरी ते बदल करून आम्ही त्यांच्या पूर्वापार आलेली प्रथा तशी ठेवलेली आहे. आषाढीच्या दिवशी इथे दर्शनाला 3 लाख ते 4 लाख लोक येतात. त्या सगळ्यांना आणि ज्या लोकांना जमेल त्या सर्व लोकांना प्रसादसुद्धा वाटप केला जातो. सर्व सेवाभावी संस्था आणि सर्व संस्था इथे आलेल्या लोकांची सेवा करत असतात. त्यांना खिचडी वाटप, त्यांना बाकीच्या गोष्टीची, पाण्याची, चपलांची ठेवणे या सगळ्या गोष्टीची व्यवस्था करत असतात. त्यामुळे हा आषाढीची एकादशी हा इकडचा फार मोठा समारंभ आहे.
मुंबई आणि परिसरातून वारकरी आपल्या दिंड्या घेऊन मंदिराला भेट देतात. जवळपास 4 लाखाहून अधिक भाविक आषाढीला विठ्ठलाचे दर्शन या मंदिरात घेतात. आषाढी एकादशीला येथे विशेष जत्रा भरते. आपण बघू शकता की या विठ्ठल मंदिरात येण्यासाठी तुम्ही या बस क्रमांकानुसार येऊ शकता. एक्झॅक्टली या बस स्टॉपच्या मागेच हे विठ्ठल मंदिर आहे आणि त्यासोबतच मोनोरेल देखील इथे जवळ आहे. दादर ईस्ट म्हणजेच दादर पूर्व असे या मोनोरेल स्टेशनचे नाव आहे. तसंच जर तुम्ही दादर स्टेशनला उतरलात तर तुम्हाला वॉकिंग यायचं असेल तर 15 ते 20 मिनटं लागतील. तसेच वडाळा स्टेशनला जरी तुम्ही उतरलात तरी काही अंतरावरच वॉकिंग डिस्टन्सने तुम्ही पोचू शकता या मंदिरात.